Mahurgad, ज्याला आदिमाया साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मूळ शक्तिपीठ म्हणून ओळखलं जातं. इथं दरवर्षी दिवाळीनंतर रेणुका मातेच्या दर्शनासाठी देशभरातून लाखो भाविक येतात. या पवित्र स्थळावरील भक्तांच्या सोयीसाठी देवस्थान समिती आणि शासनानं काटेकोर बंदोबस्त केला असून अनेक सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. यंदा भाविकांच्या सोयीसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. स्वच्छ पाणी, निवास, स्वच्छतागृह आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं पोलिसांचा बंदोबस्त यांसारख्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. याशिवाय माहूरगडावरील दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या सुविधेत आणखी वाढ करण्यासाठी लिफ्ट आणि स्कायवॉक प्रकल्पाचे काम लवकरच सुरू होणार आहे. या प्रकल्पांमुळे भाविकांना मातेच्या दर्शनासाठी सहज आणि सुरक्षित प्रवास करता येणार आहे. विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि अपंग व्यक्तींसाठी या सुविधा अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. शासनानेही या प्रकल्पांना गती देण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला असून येत्या काही महिन्यात या सुविधांचा लाभ भाविकांना मिळणार आहे. माहूरगडावरील रेणुका मातेचं शक्तिपीठ हे भक्तांच्या श्रद्धेचं केंद्र आहे. या नव्या सुविधांमुळे येथील यात्रेचं महत्त्व माहूरगडावरील रेणुका मातेचं शक्तिपीठ हे भक्तांच्या श्रद्धेचं केंद्र आहे. या नव्या सुविधांमुळे येथील यात्रेचं महत्त्व आणि भाविकांचा उत्साह आणखी वाढणार आहे.
नमस्कार, जय जगदंब. आदिमाया आदिशक्तीच्या साडेतीन शक्तिपीठापैकी मूळपीठ म्हणजे श्री क्षेत्र माहूरगड. या ठिकाणी जशी नवरात्रोत्सवात गर्दी असते त्याचप्रमाणे आता ही दिवाळीची गर्दी आहे. या ठिकाणी दीपोत्सव अत्यंत सुंदर अशा पद्धतीने साजरा केला जातो आणि जसं दिवाळी संपते म्हणजे भाऊबीज संपल्याबरोबर दुसऱ्या दिवशीपासून भाविक भक्तांची प्रचंड गर्दी या ठिकाणी होते. रेणुका मातेचे दर्शन घेतल्यानंतर त्यांना जी ऊर्जा मिळते, जी शक्ती मिळते ती त्यांना वर्षभर पुरते आणि वर्षभर मोठमोठ्या शहरांमध्ये राहणारे जे भाविक भक्त आहेत त्यांना ह्या सुट्ट्या नेहमी नसतात, म्हणून या दिवाळीच्या सुट्ट्यामध्येच सगळेजण रेणुका मातेच्या दर्शनाचा कार्यक्रम आयोजित करतात आणि या ठिकाणी दर्शनाला येतात. आज दिवसभरात प्रचंड अशा भाविक भक्तांनी दर्शन घेतलं आहे. या ठिकाणी भाविक भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, कठडे आहेत, जागोजागी सिक्युरिटीची व्यवस्था केलेली आहे. कुठल्याही प्रकारची अडचण भक्तांना येणार नाही त्यासाठी सुविधा केलेली आहेत. या ठिकाणी तसेच आता लिफ्ट आणि स्कायवॉकचे पण काम सुरू झालेले आहे. त्यामुळे येण्याचा आणि जाण्याचा असे जे दोन मार्ग आहेत ते दोन्ही मार्ग वेगवेगळे आहेत. परशुराम मंदिराकडे भाविक भक्तांसाठी महाप्रसाद असतो. साधारण नित्य म्हणजे रोज अकरा वाजल्यापासून ते दुपारी दोन.